नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. 2024साठी दुसऱ्या राऊंडच्या MBBSच्या कॉलेजमध्ये काही वाढ होणार आहे का, हा प्रश्न पाठीमागे आपण जवळपास एक 3 ते 4 महिन्यापूर्वी बनवला होता की जवळपास 10 ते 11 कॉलेजेसमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी MBBSचे गव्हर्नमेंटचे 100 सीट्सने इंटेक असणारं कॉलेजेसची येण्याची शक्यता आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ आपण बनवला होता. त्याचबरोबर सर्व प्रकारचे त्या संदर्भात निघालेल्या सर्व नोटिसा किंवा जागा जी काही पदं असतील, मेडिकल वैद्यकीय अधिकारी असतील किंबहुना लेक्चरर्स असतील, रीडर्स असतील किंवा प्रोफेसर्स किंवा असोसिएट प्रोफेसर, प्राचार्य, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, त्याचबरोबर हॉस्पिटलसाठी लागणारा स्टाफ, इतर क्लर्क वगैरे या सर्वच्या जाहिराती निघालेल्या सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं होतं. आणि तशाच स्वरूपामध्ये आता दुसऱ्या राऊंडच्या अगोदर तर हे येणं शक्य नाही आहे, कदाचित 26 तारखेला सीट मॅट्रिक्स येणार आहे. 25 तारखेपर्यंत आपल्याला पहिल्या राऊंडचा ॲडमिशन घेतलेल्या माणसांना राजीनामा देण्याचा दिवस आहे. 27, 28, 29, जवळपास 27 तारखेपासून आपल्याला MBBS BDSसाठी महाराष्ट्र राज्यातली चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. त्यापूर्वी आपण महाराष्ट्र राज्यामध्ये 10 दिवसाच्या आत, म्हणजे बघा 15 तारखेला सांगितलं की 10 दिवसाच्या आत, 25 तारखेच्या आत एक अल्टिमेटम दिलेला आहे, सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे की 10 दिवसाच्या आत म्हणजे 25 सप्टेंबर 2024च्या आत जर सरकारने आपल्याला याबद्दलच्या पूर्तता करण्यासाठी NMCने सांगितलं आहे की 25 सप्टेंबरला राजीनामा देण्याची दिवस आहे आणि सीट मॅट्रिक्स आम्ही डिक्लेअर 26 सप्टेंबर 2024ला करणार आहे. त्याच्यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे पालघर, अंबरनाथ, ठाणे, जालना, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम, भंडारा आणि गडचिरोली या जवळपास 10 वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला जवळपास प्रत्येक ठिकाणी 100 सीट्सने एक MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज येण्याची शक्यता आहे किंवा त्याच्याबद्दल सरकारने, महाराष्ट्र सरकारने डिक्लेरेशन दिलेलं होतं. हे डिक्लेरेशन पहिल्या राऊंडमध्ये आलं नाही, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामध्ये 15% सीट्समध्ये सुद्धा गेलं नाही. परंतु सध्या NMCने, नॅशनल मेडिकल कमिशन, सेंट्रल लेवलवरती सर्व कंट्रोल करणारी सिस्टमने महाराष्ट्र राज्याला 10 दिवसाच्या सर्व उणेवा, मूलभूत सुविधा, hostel, teaching, non teaching staff, त्याचबरोबर प्रत्येक हॉस्पिटलला कमीत कमी 430 बेडचं हॉस्पिटल, मिनिमम हॉस्पिटल सर्व स्टाफ, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचबरोबर जवळपास सर्व काही पदं आहेत ती सर्व पदं 4032 एवढे पदं आहेत. हे सर्व पदे भरून 10 दिवसाच्या आत ज्या ज्या कॉलेजमध्ये आपल्याला म्हणजे 27 तारखेच्या आत, 26 तारखेच्या अगोदर MBBSच्या कॉलेजला मान्यता देण्याची सुविधाचे शेवटचं अल्टिमेटम आपल्या महाराष्ट्र सरकारला दिलेलं आहे. कदाचित दुसऱ्या राऊंडसाठी हे 10 दिवसाची मुदत आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये काही कॉलेज येऊ शकतात का? या 10 सांगितलेल्या कॉलेजेसपैकी जवळपास 8 ते 9 कॉलेजेसमध्ये प्रोसेस पूर्ण झालेली आहे. ही प्रक्रियासाठीचं जे काही काउन्सिलिंग कमिटी लागत असतात आणि त्या कमिट्यामधून आपल्याला मान्यता मिळत असते, त्याला आपण letter of intent, letter of permission ह्या अशा वेगवेगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स कमिटी लागतात. त्या कमिटीचं जे काही रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये निगेटिव्ह लागलेला असल्यामुळे त्यांना मान्यता मिळाली नाही. पाठीमागच्या 3-4 महिन्यांपूर्वी आपण महाराष्ट्र राज्यामध्ये 10 ते 11 कॉलेजेस नवीन येणार अशा प्रकारची बातमी, त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा त्यावरती भाष्य केलेलं होतं. पंतप्रधान साहेबांनी सुद्धा आपल्याला जवळपास खूप सारे नवीन कॉलेजेस गव्हर्नमेंटचे भारत देशामध्ये आणणार आहोत या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टी बोलणी झालेली होती. त्या संदर्भात आपण तसे प्रकारच्या बातम्या वाचून आलो होतो. इतर राज्यामध्ये स्पेशली पाहायला गेलं तर उत्तर प्रदेशमध्ये खूप सारे कॉलेजेस नवीन गव्हर्नमेंटचे येताना आपण पाहिले, परंतु महाराष्ट्र राज्यामधील सेकंड राऊंडसाठी 10 दिवसाच्या आत काही कॉलेजला मान्यता येऊ शकते. त्याचबरोबर थर्ड राऊंडला मात्र, सेकंड राऊंडला किती येईल मला नाही सांगता येणार, पण थर्ड राऊंडला मात्र थर्ड राऊंडमध्ये आणि सेकंड राऊंडमध्ये फारसा बदल नाही, फरक नाही, दरम्यान एक 15-20 दिवसाचा आहे. थर्ड राऊंडच्या मॉपअप राऊंडच्या अगोदर मात्र 100% आपल्या महाराष्ट्रातील 8 ते 9 कॉलेजेस येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी 800 ते 900 सीट्स आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी परमिशन देण्यासाठी NMCने सर्व उणिवांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला वेळ दिला आहे, त्रुटींची पूर्तता करण्यासाठी वेळ दिलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक खुशखबर आहे. तर 100% आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं सांगायची इच्छा आहे की दुसऱ्या राऊंडमध्ये हे 800 सीट्स येतील का नाही माहीत नाही, परंतु तिसऱ्या राऊंडमध्ये 100% येतील. हा एक खुशखबर. जवळपास याचा कट ऑफवरती खूप सारा परिणाम होणार आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये 10 मार्काच्या आसपास कट ऑफ कमी येऊ शकतो. हे सर्व कॉलेजेस आले तर आपला कट ऑफ 3 ते 4 मार्कांना ड्रॉप होण्याऐवजी 13 ते 14 मार्कांना, म्हणजे आपण अपेक्षित सांगितलेला होता तो 585च्या आसपास कट ऑफ जाऊ शकतो. आपल्या सर्वांना हा एक मोठा शुभसंदेश असू शकतो. प्रत्येक कॉलेज आल्यानंतर एका कॉलेजला 1 मार्कानं कट ऑफ कमी येऊ शकतो. जेवढे कॉलेज येतील तेवढा कट ऑफ आपला कमी होईल. जर नाहीच कॉलेज आले तरीसुद्धा 4 ते 5 मार्कानं कट ऑफ आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा खाली येऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त येईल, कमी येणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.